नमस्कार. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. नुकताच श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या कृपेने गोंदवले येथे जाण्याचा योग आला होता. गोंदवले येथे गेल्यावर आम्हाला महाराजांचे छान दर्शन झाले आणि मंदिरात आफळे गुरूंचे छानच प्रवचन असे चालू होते. एकंदरीत शांततामय वातावरणात आम्हाला दर्शन मिळाले. नेहमीप्रमाणेच दर्शनाचा आनंद मिळाला आणि समाधी पाहता समाधान होते, तनु कष्टवी त्यासी आनंद देते, मनी भाविता कामना पूर्ण होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती, अशी पुन्हा अनुभूती आली. श्री महाराजांच्या कृपेने नंतर आम्ही पिलिव येथे गेलो. पिलिवला श्री महाराजांच्या पालखीचा मुक्काम असतो आणि त्यानिमित्ताने आम्ही पिलिवमध्ये एका शाळेमध्ये महाराजांची पालखी विश्रांती विश्रांतीसाठी थांबते, रात्री मुक्काम तिथेच असतो, तिथे गेलो. महाराजांच्या रथाचे, महाराजांच्या पालखीचे, महाराजांच्या पादुकांचे छानसे दर्शन मिळाले. महाराजांचा रथ छानपैकी सुशोभित केला होता आणि महाराजांचे दर्शन आम्ही सगळ्यांनी घेतले. दर्शन झाल्यानंतर तेथील काही भक्तमंडळींनी असे सांगितले होते की तेथे प्रमोद जोशी म्हणून पिलिवला असतात, त्यांच्याकडे काही वारकरी जेवण्यासाठी जा प्रसादासाठी जातात, तेथेच आम्हाला प्रसादासाठी जाण्यासाठी सांगितले आणि त्याप्रमाणे आम्ही तेथे प्रसादासाठी गेलो. प्रमोद जोशींकडे प्रसादाची अतिशय उत्तम सोय होती आणि अशा रीतीने आम्हाला महाराजांचा प्रसाद पिलिव मुक्कामी प्रमोद जोशी यांच्याकडे मिळाला. पादुकांचे आणि महाराजांचे सुरेख दर्शन झाल्यानंतर आम्ही प्रमोद जोशी यांचे घरी गेलो प्रसादासाठी आणि तेथील वातावरण बघून मन प्रसन्न झाले. प्रसादासाठी जेवताना नेहमीप्रमाणेच
जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम जय जय श्रीराम या नामगजरात आम्ही सर्वांनी प्रसाद घेतला आणि मन तृप्त झाले. श्रीराम जय.